जय सेवालाल. मार नाम गणेश देवीदास चव्हाण. म रेर दलेलेर जू. मार दलेले भरपूर काही रिंगणार लागवड छ आणि मग इतर फिरतो बी रहू कारण की आपण कामाचे फिरेरो तो म्हणजे वत बी देखायचं की आपण भरपूर रिंगणार लागवड छ. पण रिंगणा लगायनंतर आपण एक एकदमच मेजर प्रॉब्लेम राहूच की जे आपण रुटीन आपण वापरते राहायचं पण तरी बी आपल्याशी कंट्रोल नाही. उच की आळी, एक शेंडा आळी आणि एक फळपोखरेवाळी आळी. आपण फळपोखरे आळी तो म- मजबूत फवारणी वगैरे बी करायचा पण वो काही कंट्रोल हेर नामली नाही. पण आपण जको फवारणी करेनंतर बी आपण आत्रा नुकसान करायचा की तुम देख सको जो की आपण फवारणी करेनंतर आपण दीदी तीन तीन स्प्रे करता आणि सुद्धा आत्रा आत्रा एकदम किडाल फेकायच्या बारा वो आत्रा आपण नुकसान न येणे वर कारण आपण धानुका कंपनी रो एकदम बेस्ट प्रोडक्ट आहे Lanevo म्हणून. हिरसी તમારે शेंडा आळी बी जावचं आणि फळपोकरेवाळी आळी बी जावचं आणि आजी આપણું डेटे पर जो ब्लॅक थ्रिप्स सारखो रेवचं आणि थ्रिप्स बी रेवचं वो सुद्धा वर्षी सुद्धा आपण ही Lanevo काम करायचं आणि मच्छर येणे एकदमच हेवचं આપણે रिंगणामय वरवास बी धानुका कंपनी Lanevo काम करायचं. आपण रुटीन एकदम जास्त औषध एक एकत्र करेर काम कोण मला एकच औषध मारेरो Lanevo. हेरसी તમારો फळपोकरेवाळी आळी, शेंडा आळी, थ्रिप्स प्लस डेटेर क्वालिटी, झाडेर एकदम एकदम गिरनरी आणि मच्छर वगैरे हे सारी जावचं. फक्त मारेर काही एकच Lanevo Dhanuka company row आणि एमय दुसरो नाकेर काही काम कोणी आव तमने ना आणि ज्या आत्रा नुकसान हेवाळो ही તમારે પૂરો બચે डायरेक्ट. तम देखली रे एरवास फक्त एकच धानुका कंपनी Lanevo वापरो आणि पंधरा लिटर पंपानं पंचवीस एम एल डोस वापरेरो, एकरी अडीचशे एम एल जान लागायची. धन्यवाद.